सुप्रभात, प्रिय पालकहो. आजच्या या स्पर्धेच्या युगात आपल्या मुलांच्या भविष्याची काळजी घेणं हे प्रत्येक पालकासाठी सर्वात महत्त्वाचं काम आहे. आपल्या पाल्याला चांगलं शिक्षण देण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करतो, पण शिक्षण घेताना गुणवत्ता आणि त्याचा खर्च याचा समतोल साधणं हे खूप मोठं आव्हान ठरतं. पण आता तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. आपल्याच गावात असलेली नगर परिषद अभ्यंकर प्राथमिक शाळा तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक उत्तम पर्याय घेऊन आली आहे. अभ्यंकर शाळेतच प्रवेश का घ्यावा? इथे प्रवेश घेण्यामागची काही प्रमुख कारणं खालीलप्रमाणे आहेत. दर्जेदार आणि मोफत शिक्षण. या शाळेत शिक्षणासाठी तुम्हाला कोणताही खर्च करण्याची गरज नाही. गणवेश, पुस्तके, शिष्यवृत्ती आणि इतर शैक्षणिक साहित्य पूर्णपणे मोफत दिले जाते, ज्यामुळे तुमच्यावरचा आर्थिक भार पूर्णपणे कमी होतो. आधुनिक सुविधा. ही शाळा केवळ पारंपरिक शिक्षण देत नाही, तर विद्यार्थ्यांना आधुनिक युगासाठी तयार करते. आमच्याकडे सुसज्ज कम्प्युटर लॅब आहे, जिथे मुलांना लहान वयातच संगणकाचं ज्ञान दिलं जातं. पीएम श्री आणि डिजिटल स्कूल उपक्रम. ही शाळा पीएम श्री आणि डिजिटल स्कूल या महत्त्वाकांक्षी सरकारी योजनांचा एक भाग आहे, ज्यामुळे शिक्षणाचा दर्जा आणखी वाढला आहे. सर्वांगीण विकास. आमचं ध्येय फक्त पुस्तकी ज्ञान देणं नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये एकविसाव्या शतकातील कौशल्ये रुजवणं आहे. आम्ही ज्ञान, विज्ञान आणि प्रगती यावर लक्ष केंद्रित करतो, जेणेकरून विद्यार्थी भविष्यातील आव्हानांना सहज सामोरे जाऊ शकतील. तज्ज्ञ शिक्षक आणि उत्तम व्यवस्थापन. शाळेत अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक आहेत, जे प्रत्येक विद्यार्थ्याच्या विकासासाठी कटिबद्ध आहेत. अतिरिक्त लाभ. इथे विद्यार्थ्यांना पौष्टिक मध्यान्ह भोजन दिलं जातं. याव्यतिरिक्त त्यांना शिष्यवृत्ती परीक्षांची तयारी करून घेतली जाते, जेणेकरून ते शिष्यवृत्तीचा लाभ घेऊ शकतील. आज जेव्हा खासगी शाळांमध्ये वर्षाला पन्नास ते साठ हजार रुपये खर्च येतो, तेव्हा विचार करा, तोच पैसा तुम्ही तुमच्या मुलांच्या उच्च शिक्षणासाठी किंवा त्यांच्या इतर गरजांसाठी बाजूला ठेवू शकता. म्हणूनच आपल्या मुलांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी आजच नगर परिषद अभ्यंकर प्राथमिक शाळेत प्रवेश निश्चित करा.